उन्हाळ्यात आपल्या शरीरावर बराच परिणाम होत असतो. शरीराची उष्णता आणि उन्हाची उष्णता त्याच्यामुळे आपल्या शरीराचे बरेच नुकसान होत असते. त्यामुळे आयुर्वेदाने उन्हाळ्यात करण्याचे काही पंचकर्म सांगितले आहेत. उन्हाळ्यात शरीर थंड आणि शुद्ध ठेवण्यासाठी आणि पित्तदोष संतुलित करण्यासाठी विरेचन करण्याचे आयुर्वेदाने सांगितले आहे. उन्हाळ्यात शरीरातील अतिरिक्त पित्त आणि उष्णता बाहेर काढण्यासाठी विरेचन उपयोगी पडते. यामध्ये रुग्णास तूप किंवा तेल पाजून त्यानंतर जुलाबाचे औषध दिले जाते. विरेचन केल्याने पचन सुधारते आणि शरीर थंड राहण्यास मदत होते. त्यामुळे उन्हाचा त्रास कमी व्हायला लागतो. तसेच उन्हाळ्यामध्ये शिरोधारा हे एक कर्म आयुर्वेदाने सांगितले आहे. उन्हाळ्यात शिरोधारा केल्याने शरीराला थंडावा मिळतो, डोकेदुखी आणि त्वचेचे विकार कमी होतात. या शिरोधारामध्ये कपाळावर विशिष्ट प्रकारचे तेल हळूहळू ओतले जाते, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आराम मिळतो. तसेच आयुर्वेदाने इतरही पंचकर्म उपचार करण्याचे सांगितले आहे. त्यामध्ये अक्षतापान म्हणजे गरम पाण्याने शरीराचे स्वेदन करणे, ज्यामुळे उष्णता कमी होते आणि शरीर शुद्ध होते. तसेच शीतल पदार्थासह शरीराचे लेपन, यामध्ये चंदन किंवा इतर थंड पदार्थांनी शरीराचे लेपन करणे, ज्यामुळे थंडावा मिळतो. त्यानंतर शिरोअभ्यंग. शिरोअभ्यंग म्हणजे डोक्याला तेल लावून मालिश करणे, ज्यामुळे डोकेदुखी कमी होते आणि स्नायूंना आराम मिळतो. आता हे सर्व पंचकर्म तुम्ही जवळच्या पंचकर्म केंद्रात जाऊन करू शकता. यामुळे तुम्हाला उन्हाळ्याचा त्रास कमी होईल किंवा उन्हाळा सुसह्य होण्यास मदत होईल. व्हिडिओ फायदेशीर वाटला असेल किंवा यामध्ये सांगितलेली माहिती फायदेशीर वाटली असेल तर प्लीज आपल्या इतरही मित्रांना किंवा नातेवाईकांना शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. Please like, share and subscribe. Thanks for watching.